ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रंजनतेन बोध पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्रतुंड वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. हे उतारू तन मन वारू, हे राजा राम तेरी आरती. राजा राम तेरी आरती उतारू, हे राजा राम तेरी आरती उतारू. वाम भाग शोभित जग जननी, चरण विराजत है सुखनंदनी. हे राजा राम. सुंदरता पर त्रिभुवन वारू, हे राजा राम तेरी आरती उतारू, हे राजा राम तेरी आरती उतारू. आरती उतारू तन मन वारू, हे राजा राम तेरी आरती उतारू.
सार्वभौम सर्वायुषांतालापरार्धास
प्रभु रामचंद्र भगवान की.
सौभाग्य प्राप्तिरस्तो. नारळ पुढच्या वर्षी पेढे घेऊन या. धरा. हे घ्या हो, धरा, कुठं वाटायचे धरा. बर, कांदा लावून हा, करा करा करा, इथंच करा. पंडित पाया पडा, त्या ओटीचा पाया पडा.
च्या शुभ हस्ते या मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि आज त्याला एकोणतीस वर्ष पूर्ण. आजही योगायोग असा आहे की गोविंदगिरीजी महाराज अयोध्येमध्ये पूजेला अ, यजमान तिथं आहेत आणि आपल्या इथेही त्यांनी केलेला कार्यक्रम आपण व्यवस्थितशीर एकोणतीस वर्ष चालवतोय.
कि पाँच सौ साल से जो बंदी बनाया गया था, हमारी श्रद्धा, हमारी आस्था, हमारा भाव, हमारी प्रेरणा, हमारा श्वास, हमारा जीवन, हमारी गति, हमारी उन्नति, हमारी तरक्की, हमारी भावना, हमारी प्रेरणा, उसको मोदी जी ने खुला करके सारी दुनिया में एक बात को प्रस्थापित किया कि हम किसी को लूटते नहीं हैं, हम किसी पर हमला नहीं करते हैं, हम मर्यादा का पालन करते हैं, हम महिलाओं की रक्षा करते हैं, हम जो वंचित है उसी को सहारा देते हैं। इस भाव को बढ़ाने का अवसर मोदी जी ने दिया है। और राम जी जो पधारे हैं वे इसीलिए पधारे कि वे चाहते हैं कि आप तो मिलजुल कर रहना, लेकिन दुनिया से भी कहना कि दुनिया मेरी है, मैं दुनिया में हूँ। बोलो प्रभु रामचंद्र की।
नमस्कार, मी सु सुहासिनी रंगनाथ गुंजाळ, माजी नगरसेविका. आज आपल्या इथे रामजन्म सोहळा अभिनव नगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. सर्व आजूबाजूचे सर्व लोक या ठिकाणी साडे अकरा वाजेपासून उपस्थित राहून त्यांनी कार्यक्रमाची शोभा आणली आणि या रामजन्म सोहळ्याला उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. जवळजवळ तीस वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम राबवत आहोत. कोणाकडे वर्गणी न घेता आम्ही आमच्या देवस्थानवर जी येईल त्याच्यातच आम्ही कमी खर्चात तो कार्यक्रम राबवित असतो. मागच्या वेळेस रामलल्लाच्या कार्यक्रमाच्या वेळेस रात्री अकरा साडे अकरा वाजेपर्यंत रांगा लागल्या होत्या आणि इतकं सुंदर कार्यक्रम झाला तो. आणि आजही हा कार्यक्रम इतका सुंदर झालेला आहे. संध्याकाळी पाच वाजता इथून शोभायात्रा निघणार आहे. ती शोभायात्रा पाहण्यासाठी सर्वांनी यावं. तुम्ही जर रामावर श्रद्धा ठेवली तर काही लोक मला जे नियमित येतात दर्शनासाठी आणि माझी सडा रांगोळीची वेळ तीच असते, ते होऊन सांगतात, मॅडम आम्ही श्रद्धेने येतो, माझे मुलं अभ्यास करायला लागले, माझा धंदा चांगला चालायला लागला. मी त्यांना एकच म्हटलं, जो श्रद्धा ठेवील त्याला राम प्रसन्न होईल. तुम्ही अनुभव घेतलाच असेल की आज सर्व देश, सर्व जग सगळीकडे रामनामाचा जय जयकार होतो. हे सत्य आहे, वास्तव आहे, हे सर्व जगाने मान्य केलेलं आहे. आणि अशाच प्रभुचंद्र प्रभुचंद्राजवळ आपण लीन होऊन त्याच्याकडं आपलं जे काय असेल ते सांगावं आणि त्याची तो आपल्याजवळ, जो तुम्ही रामाच्या दाराजवळ जाईल तो त्याला राम तसं पाठवणार नाही, परंतु त्या रामाच्या दाराजवळ आपण गेलं पाहिजे. एवढीच मी सर्व जणांना, नागरिकांना विनंती करते. आणि आज हा सोहळा अत्यंत आनंदाने पार पडला, याला कारण म्हणजे तुम्ही सर्व नागरिक अशीच साथ तुमची आम्हाला लाभो आणि नगरपालिकेचं सुद्धा आम्हाला खूप सहकार्य असतं. आजूबाजूचे सर्व लोक आम्हाला या कार्यक्रमासाठी मदत करतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
बोल प्रभू रामचंद्र की जय. जय सियाराम. जय सियाराम.
जय श्रीराम.
प्रभु श्री राम की सबसे ऊंची शान शान है, शान है. भारत का बच्चा.
सर्वांना विनंती.
Check your mic testing, yeah, one, two.